बर का छोट्या,
हा.
आपली दारू खरी सुटली.
सुटली सुटली.
पैसा पण यायला लागलाय.
मग काय?
पण त्या दिवृषाने काय सांगितलंय?
हो.
ह्या आमुष्यापर्यंत दोन नरबळी द्यावाच लागते याला.
आमुषा नाही, 3 दिवसात सांगितलंय.
आयुष्यपत.
3च दिवसात.
मग आपल्या गावात ब नावाची आणि ग नावाचं कोण माणूस आहे त्याला कापायचा या.
ग?
गण ब सांगितलं नाही वय?
हो, गण ब.
मला काय वाटतंय माहिती का?
हा.
ब म्हणजे बलभीम_पाटील येतं या.
होय राव.
आणि असं ना तसं म्हातारा मरणारच आहे.
मग काय?
आणि ग म्हणजे रामभावचा पुतण्या गाना. बाहेरची कशाला हुडकायची ती?
गावातलीच आहेत की आपल्या राव.
इथल्यालाच कापायचं. पण तू उगं लय हुशार होती, फसणार नाही ती. मग त्यांना आपण काय करू माहिती का?
हा.
मी नाश्त्याला म्हणून येतो त्यांना.
हा.
आणि त्यांच्या खायात गुंगीचं औषध टाकतो.
बरोबर.
तिथनं उचलायची, डायरेक्ट जेसीबीने खाडा घ्यायचा आणि डायरेक्ट पुरायची जीवतीच.
हा.
2 दिवसात आपल्याला कार्यक्रम करायचा आहे.
2च दिवसात?
2 दिवसात. पळाली का? पळाली का?
गेली की.
घाबरली होती का? दिसत होती का?
लय डोकं राव बाळको का तुम्हाला?
बाळ्याला भ्या ऍडमिट केलं बा बाळ्याला.
त्यांची बेकार अवस्था आहे. चला.
चला.
काय झालंय पाटील?
काय नाही, तुला नाही त्याच्यातलं कळायचं.
पाटील, काय झालं?
काही नाही. नाही नाही सतीश.
पाटील, उभा राहा की नीट.
काय नाही.
मला बसा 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 बसा. काय सतीश?
अहो, जेवलं नाही का अजून? थरथरच कापत्यात आल्यापासून आणि घाबरल्यासारखं करतात.
कधीपासून होते असं?
ही का आता आल्यापासूनच.
एक काम कर, तो रानात जा.
आणि जेवलं नाही की अजून?
नाही.
रानात जातो तो, रानात जा.
त्याला कशाला रानामध्ये?
त्याला रानात जाऊ दे, त्याला रानातलं काम बघू द्या. त्याला तुम्हाला दुर्गाने घरी कोंबडा कापलाय, तुम्हाला जेवाय न्यायला आलोय मी. पाटील.
सत्या, रानाचं जाळ होते, मला सोडू नको.
ऐका की आपल्याला दुर्गाने घरी
आपल्याला दाव दाव कशाला आणलं?
दावा कशाला नाही, चला तुम्ही.
नाही.
चला.
बाळासाहेब, होय. राहू द्या, म्हाताऱ्या माणसाला नका हे करू.
सत्या, तू शेतात अजिबात काम करू नको.
पुरी भाजी आवडती.
नाही.
पुरी भाजी आवडते.
नका.
अहो, लय चांगलं तुम्हाला जेवण केलंय.
हा, चला.
नाही, मी घालतो की इथं, मी घालतो, राहू द्या.
चला.
चला की जेवाय घाल, जेवाय घाल.
मला सोडू नको. मला भूक नाही.
होय बाळासाहेब, मग तुम्ही दवाखान्यात नेता का? मी इथं घर सांभाळतो.
हो, दवाखान्यात घेऊन जातो.
हो, चला.
नाही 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 सत्या, मला सोडू नको.
उचलू का?
शेंडे डॉक्टरच्या ऍडमिट करतो की.
नको मला सत्या.
बरं राहू द्या, राहू द्या, मी ही करतो.
बरं मी काय करतो, अजून 2 तासांनी येतो हा, तू घरी गेल्यावर.
हा.
तू घरी गेला की मग मी येतो हा पाटील, आणि खायला घेऊन येतो तुम्हाला.
चालतंय. चालतंय.
हा.
बसा बसा, खाली बसा.
सत्या, मला सोडू नको तू.
हा. नाही नाही नाही.
आईला मग पाटलीने मी कुठं मोक्याला निघून गेली त्याच्या माईला.
देवाला गेले ते देवाला.
सत्या, मग एक माझं काम कर.
काय?
तुझ्या सासरवाडीला मला घेऊन जातो का?
आणि मलाच येऊन देत नाही तर तुम्हाला कुठे घेऊन जाऊ मी?
मला भ्या वाटायला लागले.
इथंच राहू आपलं दोघं इथंच.
किती दिवस, फक्त 4 दिवसाचा पाहुणा आहे राव मी.
पण एवढं काय घाबरायचं झालंय तुम्हाला?
तुला माहित आहे, तुला नाही त्याच्यातलं कळायचं.
चला.
कुठं?
चला घरात.
असं कर, मला तू घरामध्ये कोण बाहेरून कुलूप लाव आणि किल्ले आतमध्ये मला फटीतून टाक.
हा. हा. हो, हो. हो, टाकतो, टाकतो, चला.
मला आणि तू दारासमोर झोप.
हो, झोपतो झोपतो झोपतो.
कुलूप लाव.
बलभीम पाटलाच्या नादी लागून आयुष्याचा बल्ल्या झाला. भाऊ, काकी, मला जगायचंय. सोने कुठे गेले सगळे?
अण्णा.
या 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 बाळासाहेब, लयच भारी वाटतं तुमच्याकडे बघून.
वाटतंय का नाही?
हा, अंतिम इच्छा बाळासाहेब सुखी दिसावा.
सगळं होणार अण्णा, मनासारखं सगळं होणार तुमच्या.
वा वा वा.
दारू सुटली, टेन्शन सगळं गेलं.
हो, लय आनंद वाटला.
पुढची कामं राहिल्यात ना माझी जबाबदारीची.
आम्ही आहेत ना, काळजी कशाची करताय?
तुम्ही असल्यावर भीतच नाही अण्णा.
हो.
पण ऐका,
हा.
जेसीबीचं काय झालं?
जेसीबी वाल्याचा 2 बाऱ्या फोन झालाय. तो काय म्हणतोय, मी एकदा आलो उकारलं की लगेच पुरावं लागल.
अहो कशाला काळजी करताय?
हा.
माझं मी चौकून ओढून आणलं या.
रोलर फिरू वाटलंच वरून लक्षात सुद्धा आलं पाहिजे उकरा उकरी.
काळजीच करणार अण्णा.
हा.
फक्त लवकर.
माझ्याकडून सगळी तयारी झाली, फक्त उचलायचं.
बर. हा.
जेसीबीचंच काम.
राईट राईट, पैशाची आयगे करू नका.
दुसरी एक जबाबदारी तुमच्यावर.
हा.
मी आता रुपयाला माग झालोय, त्यामुळं जेसीबीचं पैसे तुम्हाला द्यावा लागते.
अण्णा असताना पैशाची काळजी करता होय?
मग काय?
जेसीबी आणि रोलर बी पैशाची आयगे करू नका. तो जेसीबी वाला काय म्हणला, मला डबल येडा पाडू नका, उकारलं की लगेच पुरणार.
संपलं.
हा.
अशी माणसं इथे.
अहो, अण्णासारखा माणूस आहे का?
बस अण्णा.
बाळासाहेब तुम्ही सुखी तर मी सुखी.
कार्यक्रमच आज, कार्यक्रमच करा, रात्रीत कार्यक्रम करा.
या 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 या.
चला.
आईला आमचंच खाऊन मुच्चडांना आमच्याच उलाटला. अक्षरशः नरबळी द्यायला त्या बाळूकाकाला सामील झाला. घरी तर कोण नाही. राम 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 राम. त्या बल्लू पाटलाच्या नादी लागून आयुष्याचा बल्ल्या झाला. हं? मला बाळू काका नका मारू, मी कवा तुमच्या वाट नाही जाणार. मला जगायचंय बाळू काका, मला जगायचंय. मुच्छड अण्णा आमचंच मटण खाऊन दष्टपुष्ट झाला आणि आपल्याच नातवाच्या जीवा उठला. राम राम राम. भाऊ, भाऊ, भाऊ.
नको टेन्शन घेऊ बाळा तू, नाही काय होत तुला, ग बस.
मला मला जगायचं.
अरे जगवाय चालवले तुला गाना.
मला जगायचं.
काय झालंय गाना तुला नक्की काय कळणार मला बी. का असं येड्यागत करतोय काय माहित का? ए ए बाळा,
मला जगायचं.
अरे जागावर चल. काय लावलेला का तू एक?
काय झालंय?
काय डॉक्टर
काय थडथडत एवढं? झोपा.
मला जगायचंय.
अरे झोपतो आधी.
नाही काय होत, झोपा.
डॉक्टर साहेब लय येड्यागत करते अभि.
असं का करते एवढं का बेलय?
मला जगायचंय, मला जगायचंय,
अरे जगायसाठीच आणले का नाही तर तुला?
हो बघूया आपण. झोपा, शांत झोपा.
काय दाचाकतंय बिचाकतंय, कुठं बी पळतंय डॉक्टर.
हा, कधीपासून असं करते?
काय करते आता 2-3 दिवस झाले. होय डॉक्टर, भूतभीत लागलं नसेल ना त्याला?
हा, हा, उद्भीत असतं का? काय पण करताय तुम्ही बारक्या पोरावर.
अहो कुठं बी चावळते बिवळते, ती पळत सुटते कुठं बी. म्हणलं
मला जगायचंय डॉक्टर, मला जगायचंय,
ए झोपा, थांबा.
आहे का ना झोप.
तुला काय अवघडच झालंय. थांबा जरा, तपासू दे मला. बी लय बरं का कशाला तरी बीपी पण वाढला ह्याचं.
हो
काय झालंय काय नक्की काय होतंय?
मला जगायचंय.
जगतोय नाही मरत, कशाने मरतोय? काय झालं नक्की?
होय डॉक्टर, काय असंच असंच बोलतोय ते. मी काय म्हणतोय, तुमच्या ओळखीचा कुठं येड्याचा दवाखाना आहे का?
यांना टाकायचं का तिथं?
मग काय तर अहो, हे असं येड्यागत करायला लागले म्हणल्यावर.
हा, यो यो मी सामील आहे त्याच्यात.
हा हा का असं करतोय ती?
कशात कशात सामील?
हा, यो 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 सामील आहे.
नाही नाही
कुठं?
मला यो मारेल.
मला काय काय आहे नक्की?
बघा असे, अहो असंच येड्यागत करतोय ती.
कुठं पळालं ती?
काय माहिती आता हुडकायला लागल.
बघा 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 बघा.
ए गाना, गाना, अरे थांब की.